मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बीडमधून पाच लाख भाकऱ्यांची शिदोरी रवाना. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीडतून थेट लाईव्ह. मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान या ठिकाणी खूप मोठे आंदोलन सुरू आहे. उपोषणाचा दादांचा हा पा तिसरा दिवस असून यामध्ये अनेक मावळे सहभागी झाले आहेत. या मावळ्यांच्या खाण्याची परवड होऊ नये म्हणून बीड जिल्ह्याने पुढाकार घेतला आहे. पंचवीस गावातील महिलांनी मिळून पाच लाख भाकरी थापल्या आहेत. त्यांची शिदुरी तयार करून ती मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आली आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार असल्याची माहिती मनोजदादांनी केली आहे. आता माघार नाही, गोळ्या घातल्या तरी आपण पाठीमागं सरकणार नाहीत अशी घोषणा मनोजदादा जरांगे यांनी मुंबईत पोहोचल्यानंतर केली होती. त्यानंतर त्या तिथल्या प्रशासनाने जाणीवपूर्वक त्या ठिकाणच्या हॉटेल्स, चहा पाण्याची व्यवसाय करणारी दुकाने बंद केली होती. पाणी देखील मिळत नव्हतं. या पार्श्वभूमीवर अडचण लक्षात घेता बीड जिल्ह्यातील पंचवीस गावांनी पुढाकार घेऊन पाच लाख भाकऱ्यांची शिदोरी चटणी ठेसा यासह पाठवली आहे. यामध्ये मराठा आंदोलकांना आपण घरी बसून साथ देऊ अशी भूमिका या ठिकाणच्या गावातील गृहिणींनी घेतली आहे. चुलीवरच्या थापलेल्या भाकरी ह्या मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आल्या आहेत. जवळपास पंचवीस गावातून हा उपक्रम राबविला गेला आहे. आंदोलन जितके दिवस चालेल तितक्या दिवस आम्ही बीड इथून आंदोलनकर्त्यांना भाजी भाकरी याची शिदोरी पोहोचती करू अशी प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली आहे. या आरक्षणातून आमच्या अनेक पिढ्या घडतील, त्यामुळे आम्हाला हे काहीच वाटत नाही. त्यामुळे आम्ही स्वेच्छेने हा उपक्रम राबवला आहे व ते थेट मुंबईपर्यंत शिदोरी पोहोचवण्याचं काम मराठा बांधव करत आहेत. आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघार नाही अशी घोषणा मनोज जरांगे यांनी केल्यानंतर संपूर्ण मराठवाड्यातून असा मदतीचा ओघ सुरू झाला आहे. यापूर्वीही मनोजदादा जरांगे यांनी अंतरवाली सराटीत जो आमरण उपोषण सुरू केले होते त्यालाही अशाच पद्धतीने मराठा बांधवांनी प्रतिसाद दिला होता व गावागावातून येणाऱ्या आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. ही मायेची शिदोरी निश्चितपणे आंदोलकांचं बळ वाढवणारी आहे. प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही व प्रशासन जोपर्यंत मराठा आरक्षण देत नाही तोपर्यंत हा उपक्रम राबवला जाणार असल्याची माहिती या साथ देणाऱ्या मराठा बांधवांनी व्यक्त केली आहे. ट्रकच्या ट्रक व गाड्याच्या गाड्या भरून मुंबईच्या दिशेने हे शिदोरी घेऊन मराठा बांधव निघाले आहेत. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमका कशा पद्धतीने त्यांचं याचं नियोजन केलं आहे व ते कशा पद्धतीने यात मदत करत आहेत व सहकार्य करत आहेत त्यांच्याच तोंडून.
मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय। एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे।
मनोज दादा तुम संघर्ष करो.
मनोज दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे। एक मराठा।
आज आमचे मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही गावगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आहोत आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू. आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक न मागणारे नाहीये, मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे. आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे. आणि फडणवीस साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांनी तात्काळ या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं.
तुम्ही लाडक्या बहिणीत ना, लाडक्या बहिणीत ना तुम्ही आता.
आम्ही भावाला हेच सांगू की आम त्यांचे जे दाजी आहेत ते पा- पावसा पाण्यात उपाशी मरतायत तिथे आणि तुम्ही जे हॉटेल वगैरे बंद केलेले आहेत त्यामुळे आज लाडक्या बहिणींना पहाटे चार आणि पाच वाजता उठून भाकरी गोळा अं, भाकरी कराव्या लागतायत. तर त्यांनी आम लाडक्या बहिणींचा, दाजीचा तर नाही किमान बहिणींचा विचार करून आरक्षण द्यावं का, तर बहिणीचे लेकरं तरी चांगले मार्गी लागतील म्हणून.
दोन दिवस आम्ही तिथं थांबलो आझाद मैदानावर. तिथं प्रचंड हेळसांड आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने प्रचंड मोठा हरामखोरपणा केलेला आहे. तिथल्या खानावळी बंद केलेल्या आहेत. लालबागच्या राजाचं जे अन्नछत्र होतं ते पण मराठा बांधव जेवतील तिथं जाऊन म्हणून त्यांनी ते पण बंद केलेलं आहे. आणि हा एक एकदम नीचपणा आहे. त्यामुळे आम्ही गावाकडे आलो. मी आणि माझे दोन चार सहकारी आलोत आणि इथं दोन ट्रक लावलेले आहेत आणि आजूबाजूच्या गावाला आवाहन केलं आणि इथं पाच लाख भाकरी एकत्रित करून त्या पाच लाख भाकरी आम्ही मुंबईत आझाद मैदानाकडे घेऊन चाललेलो आहे. त्याच्यामध्ये भाकरी आहे, भाज चटणी आहे, ठेचा आहे, लोणचं आहे, जे सुकं आहे जे दोन तीन दिवस टिकेल किंवा ते हे होणार नाही, खराब होणार नाही असं अन्नक्षेत्र घेऊन आम्ही चाललेलो आहे.
मी सुद्धा मुंबईला गेलतो, मुंबईहून रात्री जेवणाची सोय होत नाही म्हणून इथं आलं. हे फडणवीस सरकार करतंय काय? फडणवीस सरकारने जे हाल मराठ्याचे केलेत हे महाराष्ट्रामध्ये आल्या त्या फडणवीसचे हाल केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
काय तिथे गेलेल्या दोन बांधवांचा बळी गेला, रस्त्याने एक बळी गेला, तिथे एक बळी गेलेला आहे.
मराठा बांध
लालबागच्या राजाचं अं, जे काही सरकार असतो ते देखील बंद केल्याचा आरोप तुमच्या मराठा बांधवांनी केला.
मराठा बांधवाचे जेवढे बळी जाते ते सगळ्याचे आरोप हे फडणवीसवर फडणवीसवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तीनशे दोनचा जे मर्डर मर्डरचा जो तीनशे दोनचा असतो ते फडणवीसवर जे मराठा बांधवाचा बळी जाईल त्याला सर्वस्व हे फडणवीस जबाबदार राहील.
आज काय काय घेऊन तुम्ही मुंबईत जाणार दादा?
आम्ही आज जे काही मराठा बांधवाला खाण्याची सोय, राहण्याची सोय लागती ते आम्ही भाकरी चालली, चटणी चालली, ठेचा चाललाय, कांदे चालले, लिंबू चालले, हातऱ्या पांघराच्या कमीची असेल ते सुद्धा चाललेलं आहे. हे मराठा बांधवाला मुंबईमध्ये आमच्या ग्रामीण भागातून काही कमी पडणार नाही.
आज आमच्या परिसरातल्या पन्नास गावातल्या भाकरी इथं पोहोचलेल्या आहेत भडंगवाडी गावामध्ये आणि पाच लाख भाकरीचे नियोजन झालेलं आहे आणि हे मुंबईला रवाना करणार आहेत हे सगळे बांधव आमचे. आणि जर आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर हे महिला भगिनी घेऊन आम्ही तिथं सरकारी ऑफिसाच्या समोर जाऊन चुली घालून त्यांना भाकरी खाऊ घालू आमच्या लोकांना आम्ही, पण मागे हटणार नाही.
काय काय
पूर्णपणे आमच्या मागण्या पूर्ण मागण्या करावा, नाहीतर आम्ही हे सगळे महिला भगिनी बांधव भगन भाऊ आणि हे सगळे आम्ही मुंबईला जाऊन चुली घालून आमच्या बांधवांना भाकरी खाऊ घालू, पण मागे हटणार नाही आम्ही घेतल्याशिवाय.
काय काय भाकरी सोबत काय काय असणार? भाकरी सोबत काय
भाजी, भाकर, बेसन, चटणी सगळं जे काय आहे घरामध्ये ते देऊ आम्ही खायला आमच्या बांधवांना, पण आम्ही मागे हटणार नाही. हे समोर आरक्षण भेटले, सरकारला इशारा आहे लवकरात लवकर आरक्षण कायद्यात पारित करावा.
सरकारला काय सांगणार? सरकार दोन बांधवांचा बळी गेला जाताना आणि तिथे एक गेलाय, मग दोन दोन जणांचा बळी गेला.
ते किती लोकांचे अजून बळी घेणार आहेत?
याला देवेंद्र फडणवीस
आमचे जर लोक तिथं जर पोहोचले तर सगळे.
या बळीला देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस स्वतः जबाबदार आहे. बावनकुळे सारखे जातीयवादी लोक आहेत आणि त्यांच्या घरी उपसमितीची बैठक ठेवणारा हा देवेंद्र फडणवीस, हा याची मानसिकता नाही मराठा समाजाला आरक्षण देण्याची. दोन वर्ष झालं मराठा समाजाचे आंदोलन आंदोलन करत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील अठरा अठरा दिवस आंदोलन करतात, शांततेमध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघतात, तरी पण देवेंद्र फडणवीस याची दखल घेत नाही. देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे मराठा समाजाचं, मनोज दादाच्या जर केसाला धक्का लागला तर एकाही मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला रोडवर फिरू देणार नाहीत. हे हे पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे.